चांदोली धरणाचे दरवाजे पुन्हा उघडले, वारणा नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. चांदोली धरणाच्या पाणलोट क्षेत्रात गेल्या चोवीस तासांत त्र्याऐंशी मिमी व पुढील आठ तासात त्रेचाळीस मिमी पावसाची नोंद झाली असून एकूण पर्जन्यमान दोन हजार तीनशे पाच मिमीपर्यंत पोहोचले आहे. दमदार पावसामुळे धरणातील पाणीपातळी झपाट्याने वाढत असून सध्या त्र्याण्णव पूर्णांक एक नऊ टक्के भराव झाला आहे. पाणी पातळी सहाशे पंचवीस पूर्णांक शून्य पाच मीटर इतकी नोंदली गेली असून बत्तीस पूर्णांक पाच सहा टीएमसी पाणीसाठा झाला आहे. धरण क्षेत्रात बारा हजार दोनशे चोवीस क्युसेक पाण्याची आवक होत असल्याने धरणाचे चारही वक्राकार दरवाजे उघडण्यात आले. दरवाजांतून पाच हजार क्युसेक आणि वीज निर्मिती केंद्रातून सोळाशे तीस क्युसेक असा एकूण सहा हजार सहाशे तीस क्युसेक पाण्याचा विसर्ग वारणा नदीत सुरू आहे. नदी पातळी वाढू लागल्याने धरण प्रशासनाने नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.